आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
अहो हे चित्त निर्मळ असेल तर काय होईल? कालच घडलेला प्रसंग आहे. एक वारकरी माणसाचं चित्त किती निर्मळ असतं, कालच घडलेला प्रसंग आहे. कदाचित आपल्या सर्वांच्या वाचनामध्ये आलेला असेल. पिंगळी बुद्रुक, तालुका माण. खऱ्या अर्थानं या ठिकाणचा सर्वसामान्य गरीब कुटुंबातला एक वारकरी शेतकरी, ज्याचं नाव म्हणजे धनाजी यशवंत जगदाळे. घरची परिस्थिती अशी आहे की अन्नाची चुनचुन आहे. घरची परिस्थिती अशी आहे की दारिद्र्य हे वेशीला टांगणीला पुजलेलं आहे. सर्वसामान्य घरातील करता माणूस रोज कुठेतरी काम करावं, त्यावेळेस घरातली चूल पेटते, असा सर्वसामान्य कुटुंबातला सर्वसामान्य शेतकरी दहिवडच्या बाजारला निघाला, बाजार घेतला. अहो संध्याकाळी 6ची वेळ झाली, आता घराकडे जायचं. एसटीच्या समोर आला, एसटी समोर लागलेली होती, त्यानं पाहिली आणि त्याच वेळी एसटीत चढणार, हात मात्र खिशावर आला आणि जाणीव झाली एसटीचं तिकीट फाडायला 7 रुपये सुद्धा आपल्या खिशात नाही. दिवसभर मरमर काम करून तो दहिवडला बाजारात आला होता. बाजूला जाऊन बसला, डोळ्यातून अलगद एक अश्रू उघडला. आता कुणी आपल्या ओळखीचं गावातलं दिसतंय का जेणेकरून गावापर्यंत जाता येईल? कुणीच नजरेला पडलं नाही. दिवसभर दमल्यामुळंच एका टेकडाला तिथे त्या ठिकाणी टेकून बसला. जसा टेकून बसला, झोप लागली, जाग आली, रात्रीची वेळ झाली होती. त्यानं आजूबाजूला पाहिलं, आता गावी जावं कसं? कुणाची तरी 7 रुपयापाशी वाट पाहत राहिला. पैसे आणावेत कुठून? मनामध्ये विचारांची आक्रंतता निर्माण झाली. करावं काय आता, घराकडे जावं कसं? अरे दिवाळीचा सण आहे, माझी बायको वाट पाहत असतील, माझी पोरं वाट पाहत असतील, जावं कसं घरी? मनामध्ये विचारांची पराकाष्ठता निर्माण झाली. कदाचित त्यांच्या डोळ्यातून खळखळ अश्रू सुद्धा उघडले असतील. अरे माझी लेकरं आहेत, माझी लेकरं घरी वाट पाहत असतील, जावं कसं? पण त्याच वेळी आजूबाजूला पाहताना अंधारामध्ये एक बंडल पडलेला दिसला. त्यांनी निरखून पाहिलं, 7 रुपयाची अपेक्षा होती. त्या बंडलाकडे लक्ष गेलं, त्या बंडलामध्ये पैसे मोजून पाहिले, 40,000चा बंडल धनाजी जगदाळ्यांच्या हातात आला. संध्याकाळची वेळ होती, कोण पाहणार होतं? अरे मनाशी जर विचार केला असता, एक भाड्यानं गाडी करून आपल्या गावी निघून जाता आलं असतं, निघून जाता आलं असतं. पण धनाजी नावाप्रमाणेच धनवंत होते आणि धनवंत संस्कारानं होते. आजूबाजूला ते विचारू लागले, कुणाचे पैसे हरवलेत का? कुणाचे पैसे हरवलेत का? आजूबाजूला चौकशी करू लागले. प्रत्येकजण पाहायचा, नाही हो आमचे नाही हरवले. शेवटी विचार केला, इथं कुणाचे हरवले नाहीत, पण कुणाचे तरी पैसे पडलेत, कुणाचे तरी अडचणीतले पैसे असतील, न्यायला येईल. ते बाजूला असणाऱ्या पोलीस चौकीच्या बाजूला जाऊन बसले. बराच वेळ निघून गेला. शेवटी कालांतराने एक माणूस धावत स्टँडवरती आला. इकडा तिकडा पाहू लागला, बसला होता तिथं शोधू लागला आणि त्याच्या डोळ्यातून खळखळ अश्रू वाहत होते, कारण बायकोचं दुसऱ्या दिवशी सकाळी ऑपरेशन करायचं होतं.
बायकोचं ऑपरेशन करण्यासाठी पैसे घेऊन आला होता. हातामध्ये बंडल होतं, खिशामध्ये बंडल होता, बंडल खाली कुठेतरी पडला होता. प्रत्येक ठिकाणी शोधत होता. कोणीतरी सांगितलं आताच एक असा छोटासा उंचीचा माणूस या ठिकाणी पैसे हरवलेत का म्हणून विचारत होता. त्यानं धाव घेतली आणि पोलीस चौकीच्या बाहेर त्या ठिकाणी बसलेले त्यांना धनाजी जगदाळे आढळून आले. जवळ गेले, दादा तुम्ही विचारत होतात, दादा तुम्ही विचारत होतात, अहो माझे पैसे हरवले. धनाजींनी एकच प्रश्न विचारला, किती होते? 40,000. कसे होते? असे असे होते, हे तुमचे पैसे. त्यानं पाहिलं, डोळ्यातून खळखळ अश्रू ओघळले. अरे माझे पैसे मिळाले, आता माझ्या बायकोचं ऑपरेशन होईल, माझी बायको जगेल. डोळ्यातून खळखळ अश्रू ओघळले आणि त्या क्षणी त्या बंडलमधून 1000 रुपये काढले आणि धनाजींच्या हातामध्ये दिले. अरे ज्या धनाजी जगदाळेंकडे जायला 7 रुपये नव्हते, त्यांनी ते 1000 रुपये पाहिले आणि सांगितलं, तुमचे 1000 रुपये मागं ठेवून द्या, मी तुमच्या पैशासाठी तर थांबलोच नाही, पैसे तुमच्या हातात मिळाले ना, बास, मला काही नको. पण त्यानं फार आग्रह केला, नाही दादा, माझी बायको जगली तुमच्यामुळं, माझी बायको जगली. हो दिवाळीचा सण आहे, या सणात कोण कुणाचं, पण एवढ्या दूरचे असून सुद्धा तुम्ही माझे पैसे ठेवलेत. आणि धनाजींनी पुढचं वाक्य उत्तरलं, दादा जर द्यायचंच असेल, तुमचा एवढा आग्रहच असेल ना, तर मला जाण्यासाठी फक्त 7 रुपयाची गरज आहे, मला तेवढे 7 रुपये द्या. 40,000तून या धनाजी जगदाळेंनी फक्त आणि फक्त 7 रुपये जाण्याच्या तिकिटाचे काढून घेतले. कालचा प्रसंग आहे. कोण म्हणतं देव नाही? अरे देवामुळं खऱ्या अर्थानं देवदूत सुद्धा आमच्या या महाराष्ट्रात आहेत, देवदूत सुद्धा महाराष्ट्रात आहे. हे संस्कारांचा सगळ्यात मोठा परिपाक आहे, संस्कारांचा सगळ्यात मोठा परिपाक आहे.